चला गाईज, आणि एक ताईची मला कमेंट होती का ताई तू वर्कआउट करते ते सुद्धा आम्हाला दाखव. आणि थोडं मला दाखवायला कसं तरी वाटते, पण तुमच्या खात्रीसाठी तरी मी दाखवीन एकदा, नेक्स्ट ब्लॉग बनवीन. आणि एक ताईची कमेंट होती, ताई तू काय खातेस, म्हणजे कसा काय तुला म्हणजे अशी भूक लागत नाही का? तर ताई मी फक्त दुपारचीच जेवते आणि संध्याकाळी जेवत नाही. पण ते लोकांनी मला सांगितलं का तू जेवू नको, मी माझ्याहून स्वतःहून मी करते. पण तुम्हाला अशी भूक लागली ना दुपारी, तर सकाळचे आपण सॅलड करतो तो सुद्धा तुम्ही सकाळी खाऊ शकता. आणि दुपारी आपल्याला हरभरे बोला काहीतरी तुमच्यावर फ्रूट असले तर फ्रूट खाऊ शकता. आणि संध्याकाळी तर तुम्ही काही हरभरे उकडून असे ते खाऊ शकता. तर अशी मी खाते मला भूक लागल्यावर. आणि मी संध्याकाळी तर मी जेवण तर मी सोडलेलंच आहे, म्हणजे एक टाईमच फक्त मी दुपारीच जेवते, संध्याकाळी काही मी जेवत नाही. आणि तुम्ही हरभरे आणि मूग उकडून बी खाऊ शकता. आणि ते फक्त तुम्हाला लवकर खायचे, म्हणजे 6, 6:30 वाजेपर्यंतच खायचे, लेट नाही. का सांगू, त्यांचं रुटीन आहे का तुम्ही लवकरच खा, काही खायचं असलं तर 6 वाजता, 6, 6:30 वाजेपर्यंतच. चला गाईज, आता मुलांना पहिल्या वेळात उठवते मी. वर्कआउट बी आपला झालेला आहे. आणि जरा ते रूममध्ये आता साफ करायचं आहे, बेडरूममध्ये. डोगे असल्यावरती तर घाण होतंयच, पण नंतर मी सर्व साफ करते. कसं मला डोगे आवडतात आणि त्यांचा त्रास मीच करते मग. तर चला आता पहिला ते रूम साफ करू. हा तर साफ केलेला, मुलं तर उठत नव्हते, मी उठत तेवढ्यात इकडूनचा साफ करून घेते. तर चला, आणि जीविकाला पहिला पाठवते आंघोळीला. चला गाईज, पहिला आता मी फॅन बंद करू. कसं मी याही सर्व असं चालू ठेवलेलं आहे, पहिला साफ करते असं की चादरी बिदरी एकदम. बाबू इकडे या, तो पडदा साईडला कर, पडदा साईडला कर, एक साईडला. गाईज खूप टाइम झालेला आहे अगोदरच, किती लेट उठली बघा. मगाचपासून उठवते तर उठायचं नाव घेत नाही, आणि आता उठलेली टाइम झालेला आहे. बाबू पटापट ये चल. आणि लाईटी का बंद केल्या? आणि जरासा घरामध्ये ना असा कालो कालो पडते. बस बस. चला गाईज, पहिला केस विंचरून घेते माझी जीविकाचे. आणि इकडे बघा कंगव्यांची काय वाट लावलेली आहे, किती कंगवे घेतले क्युटीनी, क्युटीच बारकी नाही अजून उद्योग करत, ही मोठीच उद्योग करते. एवढं सगळ्याची वाट लावली कंगव्यांची.
एक कंगवा बारकीने पण खाला.
बारकीने बी खाल्ला.
मग
काहीच ठेवत नाही घरामध्ये. तू काय व्यवस्थित बस. कसं मग यांना टाइम झालेला आहे, पहिला यांना पाठवते. यांना पाठवल्यावर माझा दिमाग चालन काम करायचा. मगाचपासून उठवते तेव्हा उठली नाही ना. आता टाइम झालेला आहे, हिचा क्लासला टाइम झालेला आहे. तिचा क्लास लवकरचा आहे ना. आणि यो बघा कसा ऍपल घेऊन नाचते. बाबू, तुला टाइम आहे जायला, पहिला दीदीला रेडी करते. बाबू माझ्या पाठी लागला, मम्मी माझे पहिला कपडे घाल. सकाळची खूप अशी घाई होते माझी. माझं लवकर उठून काहीच उपयोग होत नाही. हीच उठत नाही, मुलंच उठत नाही ना. आता उठल्यावर काय बोलते, मला उशीर झालेला आहे बोलते. तर चला, मी पहिला जीविकाचे केस विंचरते आणि लगेच तुम्हाला भेटते. नीट राहा जीविका, नीट राहा. बाबू, इकडे ये. बाबू उभी. मी बाबूला मस्त असे कपडे बिपडे घातलेले आहेत आणि अजून पावडर टिकली करायची आणि सकाळी असं आम्हाला खायला लागते साहेबांना आमच्या. हं? जीविका, चल तू जा, चल.
काय? पैसे घेतलं, चल.
हा, जा, व्यवस्थित जा.
पैसे तर फ्रीजच्या खाण्यात ठेवले.
हा, चला बाई, जीविका तर माझी चाललेली आहे. आणि हा याची लवकर नाही शाळा, हिची लवकर म्हणजे जीविकाला पहिला, ती जीविका माझी पहिला क्लासला जाते. आज खूपच उशीर झालेला आहे तिला. हा, लवकर काय उठली नाही, सकाळपासून बोलते. आणि माझ्या बाबूने नारळ बघा मस्त की ऊन खायला लावलेला आहे, तिच्या समोरच नारळ ठेवलेला आहे. बाबू, हे असं उद्योग का करतोस तू? नारळ तिकडे जाऊन का ठेवलास तुम्ही?
त्याला ऊन पाऊस पाहिजे.
ऊन ना पाऊस, आता कुठला पाऊस पडणार आहे?
त्याच्या
आणि इकडे आमची छोटी बघा कशी. ए बाबू, तिला दे एक बिस्किट टाक बाबू. हा, चला आता मी जरासं काम करते हाय तो आणि याला जरा नंतर पाठवते. याला टाइम आहे अजून. जीविकाला खूप उशीर झाला, याला क्लास लवकरचा होता. खूप अशी वैतागलोय ना, मुलांच्याच पाठी माझा सकाळपासून चाललाय. त्याला माझं सर्व काम झालं असतं. ए बाबू, उठ, चल, उठ उठ. आणि बेडशीट भरपूर अशी घाण झालेली आहे, बेडशीट आपण चेंज करू पहिला. ए दीदी आली आ? हे बघा, हे आमचं पिल्लू, छोट पिल्लू माया पाठी पाठी हिंडते. गाईज, काय आहे? आणि हा बघा, मस्त की छोटासा फॅन आहे. मला याई माझ्यासाठी आणला, मला गिफ्ट केला. गिफ्ट म्हणजे तुला बोलते गरम होते, काय बोलते. गाईज, आता दुसरे एक बेडशीटचा असा मूर्त केलेला आहे. तो दिवाळीला केलेला, हा आता करते. ठेवून तरी काय करायचा. आणि ही आहे तुषांची कवर. हे बघा, गेलेला मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलेला. हे बघा, दोन कवर आणि हा ही बेडशीट. त्याच्यामध्ये बघा किती मोठा काय ठेवलेलं आहे. पहिला आपण ह्या उशांची कवर चेंज करू. तू उतार ना खाली, उतार ना. पकड, असं पकड, घे, पकड. गाई या सफेद आहेत ना, तर खूप अशा घाण होतात बेडशीटी. बाबू, उतार खाली. ए! पिलो, पिलो आमच्या ऐकत नाही. बाबू, तू इकडे काय करतस? उठ. हे बघा, मस्त की लावली, छान वाटते. ही बी छान आहे. फोल्ड केली. चला, मस्त की आता बेड सेटअप केलेला आहे. आणि या आहेत बेडशीटी, कपडे, रुमाल. ए, तू उतर, उतर लवकर, चल. ए बब्बो, बब्बो.
ए बाबा.
ए बाबू, येले तिकडं, येले तिकडं. चला गाईज, आता मी झाडून काढून घेते. खूप अशी घरामध्ये घाण आहे, सर्व अशी झाडून काढते तर चांगला वाटेल. आणि आमचे हे डोगे आहेत ना, खूप मस्ती करते. ही छोटी आहे तर लय मस्ती करते. बाबू, येले येले येले. बाबू इथं क्यूट. मुलांचा उद्योग बघा. ही बाबूची खेळणी, पप्पाई आणलेली.
बाबू, ए सोन्या, इकडे ये, इकडे ये ना. इकडे बघा कसा ॲपल खाल्लेला आहे मुलाई आणि सर्व खाली सुद्धा सांडवला. हे बघा, आता पहिलं मी किचन साफ करते आणि लगेच इकडून झाडून काढते. हे बघा, आणि रात्री शेंगा खाल्लेल्या त्या डिसा तशाच आहेत आणि हे शोळे घातलेले. पहिलं मी किचन साफ करते आणि मग फ्रेश होते. पहिला झाडून काढते. आता मी मस्तपैकी फ्रेश झालो आणि दिवाबत्तीसुद्धा करून घेतलेले आहे ना. आता लागते मी कामाला. तसा थोडाफार माझा काम झालेला आहे. पहिला काहीतरी फ्रूट खाते आणि मग हाय तो आपला काम करू आणि मग जेवण करायला लागू. तर काही लास्टपर्यंत ब्लॉग बघा, तर मस्तपैकी होणार आहे. तर चला काहीच आणि कंटिन्यू करा. काहीच आत्ताशीच कपडे धुवून आलेले आहे. आता मी जेवण करायला लागते. काम तर आपलं ओके झालेलं आहे. तर चला आता मी जेवण करते. पहिलं मी डाल उकडायला लावते समोर आणि मग लगेच भाजी घालायला घेते. एक साईडला पण डाल उकडून घेते आणि आपली लाईटसुद्धा आलेली आहे. आणि शोल्यांची भाजी मी अशी सुकीच करणार आहे, रस्सा नाही त्याच्यामध्ये ठेवत. शोल्यांची भाजी सुकीच चांगली लागते. ह्याच्यामध्ये तुरीची डाळ टाकते मिक्स, मुगाची आणि तुरीची. पटकन धुवून घेते. चला गाईज, पटकन कुकरला लावून घेते मी डाळ आणि लगेच मी मिक्सरला वाटून घेते, नंतर डबल लाईट जायची. कुकरला लावलेली आहे आणि ही भाजीसुद्धा आता ह्याच्यामध्ये ओतून घेते मी. आणि ह्याच्यामध्ये एक मी बटाटा टाकते. बघा, डाळ मस्तपैकी उकडून झालेली आहे आणि इथे घेतलेली मिरची कापून आणि कढीपत्ता, कोथिंबीर, टॅमॅटो आणि ह्याच्यामध्ये शोळे, त्यांनी बटाटा कापला एक आणि आपली पेस्टसुद्धा मी बनवलेली आहे. पेस्ट ह्याच्यामध्ये घेतलेली आहे मी आला, लसूण, कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर आणि मिरची. तर चला पटकन मी आता फोडणी देते, डालीला फोडणी देते. आता आपण डाळ ओतून घेऊ याच्यामध्ये.
बघा मस्त की फोडणी दिलेली आहे. आता मी शोळे मसाला करते, मस्तपैकी शोळ्यांची भाजी सुकीच करते. तर पेस्ट तुम्ही बघितली, मी केलेली आहे पेस्ट. आणि इथं खडे मसाला घेतलेला आहे, तेजपत्ता घेतलेला आहे आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे. त्यांना हे सर्व काही याच्यामध्येच घेतलेलं आहे, लसूण अद्रक बिद्रक सर्व पेस्ट केलेली आहे. तर फक्त फोडणीच द्यायची. आता तेल टाकून घेते मी. चला गाईज, मस्तपैकी असं हे बघा किती मस्तपैकी असं मी एकदम परतवून घेतलेलं आहे, पूर्ण पेस्ट केलेली. आता त्याच्यामध्ये मी लगेच टाकून घेते आपला चिकन मसाला. हा तर संपलेला आहे, त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये चिकन मसाला टाकते. आणि टाकते हळद. आणि माझ्याजवळ आता शोळे मसाला नाही आहे, तुम्ही शोळे मसाला बी टाकू शकता, खूप छान मस्त टेस्ट येते. पहिला हा एकदम चांगला असा परतवायला पाहिजे, मी नंतर बराच उशीर असा परतवून घेतला याला. आता त्याच्यामध्ये मी शोळे टाकते की. आणि आपली डालसुद्धा, डालीला सुद्धा उकळ आलेला आहे. व्हायला काय टाईम लागत नाही, फक्त ना घालायला काहीच टाईम लागत नाही, सर्व असा कापायला हे. चला गाईज, मस्त आहे की आपली भाजी झालेली आहे आणि मी चपात्या सुद्धा टाकलेल्या आहेत, आपली भात आणि इकडे डाळ झाली. गाईज बघा माझी प्लेट मी कशी सजवलेली आहे मस्त. चला आता मी जेवून घे. चला गाईज, लय आराम केला, आता कामाला लागते. आणि माझी गॅलरी बी एकदम फुल होती, माझी गॅलरी एकदम फुल भरलेली आहे. का सांगू, माझा मी कॅमेरा चालू केला ना लगेच बंद होते, त्याच्यामुळं सकाळपासून झाला तेवढा मी शूट केला. आणि नंतर आता मला फोन दाखवायला यायचा आहे का, म्हणजे असं पूर्ण एक त्याची गॅलरी फुल होते, म्हणून त्याच्यामुळं ब्लॉग आता एंड करते. आणि माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर गाईज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला.